नमस्कार मित्रांनो, बघू शकता तुम्ही, तर घरी पाहुणी माणसं येणार आहेत, त्यासाठी मटण बनवायचं आहे. तर <clears throat> बघा, कांदा आणि खोबरा
खोबऱ्याचं वाटण.
वाटण करतायत, कांदा आणि खोबऱ्याचं वाटण करतायत. तर गावच्या गावच्या पद्धतीने बघा कसा करतायत. हा इकडं कांदा आहे आणि हा वाटतायत पूर्ण, कारण की लाईट गेली आज. तर गावच्या पद्धतीने आज चिकन बनवायचं आहे आम्हाला. तर इकडे बघा चूल गावची, जरा पोल्या तलायच्या तिकडं. आता थोड्याच मिनिटांनी आम्ही पोल्या तलू. आणि इकडे चालू आहे चिकनसाठी वाटण. पुढं बघू आपण व्हिडिओ. तर अजून वाटणच चालू आहे. हे बघा, इकडे आपली कढई तापते ह्याच्यासाठी पोल्या तलायला.
वडे वडे.
तेच पोल्या, वडे बिडे नाही, पोल्या म्हणजे आपली गावठी ठिकाणी पोल्याच बोलतात, वडे बिडे काय.
कोकणी वडे.
हे बघा, पोल्यांचं पीठ आणला मस्त की सकाळी ठेवलेला 7 वाजता. थोड्याच मिनिटांनी पोल्या त्याला सुरुवात करू आपण चांगले एक एक. बघू शकता गावच्या सारखा पहिल्या पद्धतीने. आता घरं नवीन नवीन झालेत, ते तसं चुली असं जास्त जास्त दिसत नाही गावाला. अशा आता गॅसवर जास्त लोक करतात. चुलीवरचं जेवण एवढं चवदार लागतो की सांगू शकत नाही, की गॅसवर एवढा खास नाही लागत. इकडे बघा,
बाबू उठला. पर्स मधनं फोन दे त्याला.
तर बघू शकता मित्रांनो, बघा पोल्या तळण्याची technique,
Technique, ninja technique.
<laughs> Ninja technique. बघा
म्हणजे अमोल मंदेस.
एका पोल्या कशा तलायच्या, वडे बोलतात त्याला. मुंबईचे वडे आहे, गावचे पोले आमच्या.
भूक घेते ना.